समविचारी मुलं आपली फ्रेंड सर्कल असतंच ना, म्हणजे माझे काही भूलतज्ञ मित्र असतील किंवा सर्जन्स मित्र असतील, काही गायनेकॉलॉजिस्ट मित्र असतील, ह्यांच्या पुढे आम्ही तो प्रस्ताव ठेवला. त्यातनं आमची टीम जुळत गेली.
ओके.
मग आम्ही, तर तुम्ही आता तरुण पिढी आहात, नवीन वर्षाचं स्वागत दरवर्षी वेगवेगळ्या पद्धतीने करता. कोणी पार्टीजमध्ये जातं, कोणी पबमध्ये जातं, कोणी ट्रेकिंगला जातं, कोणी पिक्चर पाहतो, कोणी घरामध्ये पार्टीज करतं. आम्ही मात्र असं ठरवलं की आपल्या आयुष्यातील दरवर्षीचा एक आठवडा, शक्यतो जानेवारीचा पहिला आठवडा, नवीन वर्षाचं स्वागत आपण त्या लोकांमध्ये जाऊन आपलं आरोग्यविषयक ज्ञान, आपले कौशल्य, आपला वेळ, आपले पैसे आणि आपले स्किल्स वापरून त्या लोकांसाठी काही करता येतं आहे का हा प्रयत्न करूयात.
ओके.
मग असे हे जानेवारीतले सर्जिकल कॅम्प सुरू झाले. अर्थात ह्याच्यामध्ये डॉक्टर मिलिंद शहा असतील, डॉक्टर श्रोत्री असतील, डॉक्टर पेंढारकर असतील, हे सिनियर लोकांचं तर खूप मार्गदर्शन होतंच किंवा त्यांनी तो ट्रेंड सेट केला होता. पण कधी कधी काय नवीन पिढीने पण तो थोडंसं खांदा देऊन ते मजबूत करणं आवश्यक असतं. ती जबाबदारी अनायसे आमच्या खांद्यावरती आली आणि मग आपलं कसं सळसळतं रक्त असतं, सगळ्यांना एकत्र घेऊन मग ते हे झालं. तर साधारणतः अकरा वर्ष झालं आम्ही तो आमचा न्यू इयर सेलिब्रेशन तिकडं गडचिरोलीमध्ये आदिवासी भागामध्ये, नक्सलाइट्स डॉमिनंट भागामध्ये सर्जरीज करून आम्ही करतो.
नक्कीच सर. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला भेट द्या.